कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राजापूर तालुक्यातील नाटे येथील नाटेनगर विद्यालयातून शालेय पोषण आहाराचा तांदूळ चोरण्याचा प्रयत्न फसलाय. विद्यार्थ्यांच्या वाट्याला आलेल्या तांदळावर शाळेचे मुख्याध्यापक, सहाय्यक शिक्षक आणि इतर दोन ग्रामस्थांनी डल्ला मारण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. जागरूक ग्रामस्थांनी मध्यरात्री तांदळाची दहा पोती गाडीतून नेत असताना त्यांना रंगेहात पकडलाय. यामुळे नाटे परिसरात मोठा संताप व्यक्त होतोय. मिळालेल्या माहितीनुसार पन्नास किलो वजनाची दहा पोती तांदूळ म्हणजेच अंदाजे सात हजार पाचशे रुपये किमतीचा पोषण आहार चोरण्याचा प्रयत्न झालाय. ग्रामस्थांनी ही गाडी पकडल्यानंतर प्रकरण थेट नाटे पोलीस ठाण्यात पोहोचलंय. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र जाधव, सहाय्यक शिक्षक नाना करे, कुणाल थळेश्री आणि सुनील डुगिलकर या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला. भारतीय न्याय संहिता आणि अत्यावश्यक वस्तू अधिनियमांतर्गत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली आहे. शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा नाटे पोलीस अधिक तपास करत आहेत.
या प्रकरणामध्ये जर अशीच आज आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत आणि ह्या प्रकरणामध्ये जर दुर्दैवाने आमचं असंच काय परत घडलं तर आम्हाला शेवटी जनाक्रोश करण्याशिवाय आमच्याकडे पर्याय राहणार नाही आणि यासाठी माजी विद्यार्थी आणि नाट्यातले ग्रामस्थ म्हणून आम्ही ते पाऊल उचलणार.
दोषींवरती कठोर कारवाई झाली पाहिजे आणि मुख्याध्यापकांचं निलंबन झालं पाहिजे. अशा तऱ्हेने काही गोष्टी केलेल्या आहेत, यापूर्वी केलेल्या आहेत. त्यांच्या पोलिसांनी त्यावेळी कंप्लेंट पण झालेल्या आहेत, ते त्यावेळी त्या त्यावेळी दाबल्या गेलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे ते चावी दुसऱ्याकडे देऊन उघडायला लावणे गुन्हा आहे. आणि अशाच प्रकारचे वर्तन यापूर्वी त्यांनी अनेक वेळा के झालेली आहेत की अन्य बंदिस्त रूममध्ये की तिथे काहीतरी अश्लील वगैरे लिहिलं गेलं होतं, त्याच्यावरती मोठा इश्यू झाला होता, पण ते प्रकरण दाबलं गेलं. मग ते जर चाव्या ह्या मुख्याध्यापकांकडे असतील, ताब्यात त्यांच्या असतात, तर ह्या चाव्या बाहेर ते ह्याच्या ह्याच्यावरून सिद्ध आलं की ह्यांनीच कोणाकडून तरी प्रकार ते घडवलं तरी असतील किंवा ह्याने ते स्वतः तरी केले असतील. ह्याचा आता पुरावा आहे की त्यांनी काल चावी एका चालकाकडे दिली आणि त्याला उघडायला सांगितलं आणि मग धान्य बाहेर काढ म्हणून सांगितलेलं आहे.
शिक्षण एक मिनिट, जर शालेय शिक्षण समितीचा मी उपाध्यक्ष बनलो म्हणजे जूनला शाळा चालू झाली, त्याच्यानंतर जुलैला मिटिंग झाली पहिली, त्याच्यानंतर कमिटी निवडली गेली, त्याच्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये मला उपाध्यक्षपद मिळालं.
हां. अच्छा अच्छा.
त्याच्यानंतर मग आहार बिहार कसा असतो हे आम्ही पाहतो आणि त्याच्यात सर असे बोलले होते की दोन तीन महिन्याचा पोषण आहार आलेला नाही आहे. त्याच्यानंतर आला आणि हा असा प्रकार घडलेला आहे.
शाळेचे जे धान्य येतं सरकारकडून ते चांगलं असतं, पण त्याची जी साठवणूक क्षमता आणि तिथे आहे रूम, त्याच्यामध्ये उंदरांच्या लेंड्या आणि असं सगळं विस्तार पडलेला आहे. अ, अत्यंत निकृष्ट साठवणूक केली जाते एक. आणि हे जर असे धंदे करत असतील तर मुलांना दुपारी जे जेवण पोषण आहार दिलं जातं, शासनाचा उद्देश आहे मुलांना चांगला आहार मिळावा आणि घरना त्यांना जी गरीब लोक असतात त्यांना दुपारी जेव्हा भूक लागते तेव्हा ते योग्य मिळावं म्हणून पोषण आहार दिलेला आहे त्यांना.
तो योग्य दिला जात नाही आहे आणि हे असे धंदे करून शाळेची बदनामी ते करतायत आणि परिणामी शासनाची फसवणूक करतायत.
अशीच एक घटना घडलेली होती. पोषणाहार ज्या वेळा कोविडच्या संद वेळेला पोषणाहार विद्यार्थ्यांना वाटायचा होता त्यावेळेला विद्यार्थ्यांना कमी प्रमाणात पोषणाहार दिला गेला. शासनाकडून जेवढी जेवढा पोषणाहार द्यायचा होता त्या संदर्भात मी लेखी तक्रार केली होती आणि लेखी तक्रार केल्यानंतर गटशिक्षणाधिकाऱ्यांनी संबंधित मुख्याध्यापक हे दोषी आहेत, त्यांच्यावरती कारवाई करावी अशा प्रकारचं एक पत्र या शाळेला दिलं होतं, तहसीलदारांना दिलं होतं. पण तिथपासून आजपर्यंत कोणत्याही प्रकारची या प्रशासनाने कार्यवाही केलेली नाही.